Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to my channel. Good morning everyone. So guys, आज नरक चतुर्दशी आहे, त्याच्यामुळे आज पहाटे पहाटे लवकर उठलेलो आहोत आणि आज अभ्यंग स्नान करायचं प्रतिकला. पहिलं फर्स्ट टाइम आमचं लग्नानंतरचं. सो excited आहे, दिवा लावलेला आहे आणि मी केस कापले बघा काल, थोडेसे कमी केले.
सो आम्ही हे तेल वापरतो. रवींचं उटणं, मोती साबण पण आलेलं आहे. ते अबोलीने रांगवलेल्या पणत्या लावल्या जात आहेत.
तेल लावते आधी.
सो अबोलीची पहिली दिवाळी आहे,
गुड मॉर्निंग
पण अभ्यंग स्नान माझं पहिलं आहे. अबोली, गुड मॉर्निंग झाली की नाही?
झाले ना गुड मॉर्निंग.
तू वर्षभरात फक्त दिवाळीतच एवढं सकाळी उठते ना?
आता रोज क्लासमुळे लवकर उठते.
<laughs> अरे हा, खरंच की, सॉरी सॉरी.
तुझी पहाट लवकर झाली आज.
हो हा, बरोबर.
आज तुझ्यासाठी डायलॉग आहे.
खरं आहे. उठणं आलेलं आहे, तेल काढलेलं आहे मॅडमनी, छान छोटी रांगोळी काढलेली.
साधं तेल टाकलं तरी चालेल बरं का. हे काय?
हे पाच बोट ठेवतात ना जमिनीवर,
पाच बोट असं जमिनीवर पाच बोटं काढ.
हे काय टाकलं?
मी कधी बघितलंच नाही.
हा हा.
तुझं कसं, तुझं करण्यातच नजाकत आहे ना, त्यामुळे कळतच नाही.
हे काय पाच बोट ठेवली की?
आई कशी पटकन करते, त्यामुळे कधी कळलंच नाही अशी पाच बोटं काढतात ते.
पाच बोटं.
पहिलं अभ्यंग स्नान.
अहो माहिती का, युट्यूबवर गाऊनवाली नावाची एक बाई आहे, इतकी फेमस आहे, ती सगळे व्हिडिओ गाऊनवर बनवते आणि तिचं नावच तिने ठेवलंय गाऊनवाली.
मी एवढी वर्ष वाट बघितली फक्त या अभ्यंग स्नानाला. माणूस लग्न का करतो? उठणं लावून घ्यायला.
म्हणजे वर्षभर उठणं लागतंच ना.
तेल लागतं ना सगळीकडे.
जे तेल दिवाळीच्या दिवशी लागतं ना, ते वर्षभर बाहेर निघत राहतं.
हा, मग
आमचं तेल उशिरा लागला तरी वर्षभर भरपूर निघालं.
आम
बस का का लावू अजून थोडं?
आधी या समोर.
कसं एवढे दिवस आई करत होते ना, तर आईचे हात आता जरा हे झाले.
बरोबर रगडतीन ते बघ तुला आता.
नाही,
काय केलं त्याला?
काहीच नाही. तसंच आहे.
हे कोरडच आहे, असंच लावतात का असं?
हा, असंच लावायचं. हा, ते त्याच्यावरनं मळ निघतो.
अच्छा, मळ काढायचं आहे का?
हा.
बाबो
रगडा.
अदुकच सर बाद झालं नाही तर दुपारी एवढ्याच.
बाबा बाबा, अरे दुराळा मग.
आहे आहे, ताकद आहे अजून. मग म्हणे माझ्या आईची ताकद आहे.
कसली ताकद आहे, 10 मिनटं.
आता तर दाखवत आहे पण ताकद नंतर थकून जातील म्हणा, पण आता आहे.
सॉरी.
ॲप्स ॲप्स दाखवा, फॅमिली पॅक नको.
पोट कमी झाले, आत ओढलंय का?
हा हे बघा मी.
फुलभाजीचं याचं लावू का? कुसुंदरी बाहेर लावेल, बाहेर बाहेर लावू.
म्हणजे मला कधी कधी वाटतं तू रांगोळी काढते म्हणजे तू कलर वाया घालवतो. ओ my God, छान स्वस्तिक छान काढतीस.
तुला काही प्रॉब्लेम?
सुंदर सुंदर ते ध्यान.
सुंदर ते ध्यान उभे विटेवर.
काय बघ, आता जेव्हा रांगोळी थोडीशी झाली तेव्हा असं वाटत होतं की काय नक्की काय काढायचं, पण आता एकदम छान दिसते रांगोळी आता.
सो मस्त इथे दिवे वगैरे लावले.
अरे
हा काय म्हणता? आकाश कंदील लागला, चंद्राला ओवाळणं.
तर ते लावू नको, थोडंसं लाव.
थोडं थोडंच लावताय.
बघा, मी म्हणलो होतो लग्नानंतर मी बदलणार, बदललो की नाही? मग सहकार्य जास्त करायला लागलो मी.
सिन्सिअर प्रतीक झालाय का?
झाला म्हणजे नव्हतो का?
होता, पण जरा काही काही वेळेला मी हट्ट करायचं, मी हे करणार नाही, मी ते करणार नाही.
आणि मंद होता रे.
जरा बंद झाला आता. <laughs> आता सगळं हो म्हणतो, नाही म्हणत नाही कशाला, ते एक चांगलं वाटतं.
आता उठायचंच नाही, किती हाका मारून काय करा.
चलो रेडी टू गो. हो हो घालते. आज प्रतिकने कुर्ता घातलाय, बाबा पण रेडी झालेले आहेत, मी रेडी, आई रेडी, सगळेजण रेडी. आता आम्ही चाललो आहोत मस्त सारस बागेत गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी. सो
एंट्रीला थांबलं.
आम्ही आलेलो आहोत आता मस्तपैकी ना सारस बागेत. हे बघा मागे दिसत. नक्की दाखवायचं काय मला मंदिर दाखवायचं बरं का. सारस बाग
जाऊया घरी, आम्हाला काम करायचं.
कुठे का बरं? बरीच गर्दी आहे ना तरी तरी काही नाही म्हणे.
ही काहीच नाहीये अजून. अजून हिला पाडवा पहाटची गर्दी माहिती नाहीये. कळेल कळेल.
रील्स बघितले मी भरपूर, पाडव्याला खूप गर्दी असते.
नाही, रियालिटी कळेल ना तुला. पण मजा असते, छान रांगोळ्या काढलेल्या असतात, काहीतरी इथं काही कार्यक्रम असतात.
प्रतीक कुठे गेला? इकडे ये ना, कमळ बघ ना किती मस्त आहे. हे बघ कसलं गोड दिसतंय, पिंक आणि व्हाईट. कमाल.
आई बाबा पण आलेत. कुठे गेले हे? पण हे आई चालले. बाबा कुठे गेले रे?
गेले पुढे पुढे, थांबत नाही.
गेले का? मी त्या फाउंटनचाच फोटो काढत बसले. चला चला, किती पेशंटली वाट बघतोय माझी, पेशन्सली वाट बघतोय बिचारा. चलो, रांग लागली रांग.
तर तिकडनं असं नमस्कार करून या म्हणा.
जायचं का मग?
संग्रहालय बघितलंय का?
नाही ना, बघू ना आपण. चला बघू.
फोटो फोटो काढू थांबा म्हणे.
हा, फोटो काढू. बरं झालं आम्हाला मंदिरामध्ये समृद्धी भेटली. येस. <laughs> बिचारा सोहमला झोपेत आलेला आहे तो. आता सकाळी 4, 5, 4:30चा उठलाय ना. ए सोहम, इकडे बघ. झोप येते, झोप येते, झोप येते जरा, झोप येते. जाऊ दे, जाऊ दे. <laughs> पोरांचे मूड असतात ना तो. सगळेजण. हो चला, आता त्याचा पेशन्स संपला.
आजोबा कुठे आहे आजोबा?
नाही, आता काही बोलायचे मूड मध्ये नाही. चला, बाय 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 करून दे पहिले. बाय तर कर, बाय कर, बाय कर. घरी जायचं ना? नाही, घरी नाही जायचं. बाय करून दे. नाही नाही नाही.
<laughs>
हा, जाऊ दे, त्याचा मूड नाही आता, त्याला जाऊ दे घरी. 4ला उठलाय बिचारा. बाय. मस्त बोर्डवरती किती छान रंगवलं बा. हॅपी दिवाळी. भरपूर गर्दी असते म्हणा. मस्त माहोलच चेंज होऊन गेला एकदम. अरे चल, फोन संपत नाही सुरू झाले. आज सुट्टी नाही आहे आमच्या राजांना. नाही, सुट्टी नाही त्याला. मला तर सुट्टी आहे, मला सुट्टी आहे, मला नाही, याला.
मग मी तुला काय डेस्कटॉपमध्ये अपडेट करून देऊ का?
<laughs> तेच असतं वर्क फ्रॉम होम म्हणजे असंच असतं. <laughs>
पटतच नाही मला.
आता विचार करा गाईज, ही लाईन जी आहे, ही लाईन एवढी मोठी कसली आहे? ही लाईन आहे दिवाळी फराळ, नलिनी खोजे दिवाळी फराळ. एवढी मोठी गर्दी असते ना इथे या दुकानात, प्रचंड खूप गर्दी असते दिवाळी फराळाची. अरे नंतर उभा व्हिडिओ करता येईल ना. मस्त टोपी घेऊन दिली बाबांनी न्यू.